बेसनाचे लाडू सगळ्यांना आवडत असतात, पण बेसनाचे लाडू बनवताना अनेक जणींना खूप टेन्शन येत असतं आणि खूप प्रश्नसुद्धा पडलेले असतात की लाडू व्यवस्थित बनला नाही तर आपली सगळी मेहनत तर वाया जातेच, पण जो लाडवासाठी जो आपला खर्च झालेला आहे तो पण वायाच जातो. आज आपण न रेळणारा, खाताना अजिबात पिठाळ न लागणारा, न टाळ्याला चिटकणारा असा 1 किलो डाळीचा बेसन लाडू कसे बनवायचे ही रेसिपी बघतोय. रेसिपी शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात व्यवस्थित येईल. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण किती किलोचं आपल्याला लाडू बनवायचे हा अंदाज घ्यायचा, तेवढीच डाळ घ्यायची आणि डाळ स्वच्छ निवडून पाखडून आपल्याला गवळी गवळी अशी डाळ इथे भाजून घ्यायची. भाजल्यामुळे काय होतं, त्यातला एक कचवटपणा जो असतो डाळीतला तो पण निघून जातो. दुसरी गोष्ट म्हणजे डाळ चांगली गिरणीवरती नेली की ती रवळसर दळली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाळ बेसन लाडू बनवतो तेव्हा पीठ भाजताना आपल्याला जास्त जोर लावावा लागत नाही पीठ भाजण्यासाठी, म्हणून आपल्याला ही डाळ मंद आचेवरती असा खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. पण डाळ अजिबात काळी वगैरे काहीच करायची नाही आहे. डाळीचा कलरसुद्धा बदलला नाही पाहिजे अशी डाळ आपल्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायची. भाजून घेतली, गार करायची, गिरणीवरून रवळसर अशी दळून आणायची. गिरणीवरती गेला की तुम्ही सांगायचं आहे की लाडवासाठी ही डाळ आम्हाला रवळसर अशी दळून द्या. तर इथे तुम्ही बघू शकता 1 किलो डाळ आपण घेतली होती, रवळसर अशी मी दळून आणलेली आहे. पिठाचा कलर कुठेही बदलला नाही आहे, एकदम पिवळा असा पिठाचा कलर इथे दिसतोय. 1 किलो पीठ असलं तरी एखाद्या वाटीचं माप आपल्याला इथे घ्यायचं आहे. वाटीने पीठ आपल्याला मोजून घ्यायचं म्हणजे आपल्याला तुपाचं प्रमाण यामध्ये किती घालायचं आहे त्याचा अंदाज येतो. तर इथे आपण तूप आणि साखर, आता अनेकदा काय करतो आपण पिठी साखर घालूनच बेसन लाडू बनवत असतो, पण हलवाईच्या दुकानात जर तुम्ही गेला तर तिथं पिठी साखर नाही वापरत, तर तगार वापरली जाते, त्यालाच बुरादासुद्धा म्हणतात. तर इथे मी 1.5 वाटी मोठी साखर घेतलेली, त्याचे आपण तगार बनवून घेणार आहे. ज्या वाटीने पीठ मोजून घेतलेले आहे त्याच वाटीने आपल्याला इथे साजूक तूप घ्यायचे. 3 वाट्या आपलं बेसन पीठ भरलं होतं, त्यासाठी 1 वाटी साजूक तूप असं जरासा वितळून घेतलेलं आहे. पर प्रमाण एकदम व्यवस्थित आहे तुपाचं, तुम्हाला सुद्धा हेच प्रमाण वापरायचं आहे.
आता तगार बनवून घेण्यासाठी कढईमध्ये मी साखर घातलेली, अर्धी वाटी एवढं पाणी साखर बुडेल एवढं पाणी आपल्याला घालायचं आहे आणि याची तगार बनवून घ्यायची. साखर वितळली आणि आपला पाक अर्ध्यावरती होत होत आला की त्यामध्ये 1 किंवा 2 चमचे दूध आपल्याला यामध्ये घालायचं, म्हणजे आपली तगार जी आहे ना ती मऊसूद होते आणि एकदम पांढरं शुभ्र होते. आणखी एक गोष्ट, आपल्याला तगार आपल्याला कडक नाही पाहिजे तर एकदम मऊसूद स्मूथ पाहिजे. तर यामध्ये आपल्याला 2 चमचे तूपसुद्धा आपल्याला घालायचं आहे. जेव्हा आपला पाक पूर्ण असा आटत येईल, घट्टसर आपल्याला वाटेल, तेव्हा सगळ्यात शेवटी आपल्याला तूप घालायचं आहे आणि इथे आपल्याला पाक हलवत राहायचा जोपर्यंत आपला पाक पूर्ण असा घट्ट होत नाही तोपर्यंत. आता इथे तुम्ही बघू शकता पाक आपला पूर्ण पांढरा शुभ्र झालेला आहे, घट्ट झालेला आहे. इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि जेवढं तुम्हाला फास्टरित्या हलवता येईल तेवढं हलवत राहायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाही आहे. तगार आपली कडक अजिबात होणार नाही. तुम्हाला इथे दिसत असेल का माझा झारा इतका फास्ट चालला आहे की अजिबात तो थांबत नाही आहे. तर इथे असं हलवत हलवत आल्याच्या नंतरनं बघू शकताय पूर्ण तगार जी आहे, आपला पाक जो आहे तो आटला गेलेला आहे. तगार आपली व्यवस्थित बनत आलेली आहे. इथे मात्र थांबायचं नाही, तर इथे हलवत राहायचं जेणेकरून आपली तगार पांढरं शुभ्र आणि एकदम मोकळी सुटसुटीत झाली पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकताय एकदम पांढरं शुभ्र झालेले, मोकळी सुटसुटीत झालेली. तरी पण यामध्ये छोट्या छोट्या अशा गाठी बनल्या गेलेल्या आहेत, त्याही मी तुम्हाला सांगते. तगार पूर्ण थंड झाली की मग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची, थोडी थोडी घालायची आणि प्लस मोडवरती आपल्याला ही तगार मिक्सरला जरासा बारीक करून घ्यायची, म्हणजे ज्या गुठळ्या असतात त्या पूर्ण निघून जातात. तर इथे मी अशी झाऱ्याने मोकळी सुटसुटीत करून घेतलेले. आता मिक्सरला प्लस मोडवरती 2-3 वेळा फिरून घ्यायची. बघू शकता व्यवस्थित बारीक झालेली आहे, रवळसर झालेली आहे. इथे बघू शकता रवा जसा असतो ना आपला 0 नंबरचा रवा, अगदी त्या पद्धतीने ही तगार इथे बनवून होते. अशी बनवून घ्यायची आहे आणि चाळणीने आपल्याला चाळून घ्यायची आहे. बघू शकता एकदम मऊसूत स्मूथ झालेली आहे आणि एकदम पांढरं शुभ्र झालेली आहे. हे मेन काम असतं जेव्हा आपण हलवाईसारखे बेसन लाडू बनवतो तेव्हा ही तगार बनवणं खूप मेन काम असतं हे. आता तगार कशी बनवायची हे पाहिलेले. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेसन पीठ भाजून घ्यायचं असतं. बेसन पीठ भाजताना आपल्याला तूप एकदम सगळं नाही घालायचं, 2 पळ्या तूप मी इथे कढईमध्ये घालून घेतलेले आहे. 2 तूप घातले, तूप गरम होऊन द्यायचं आणि मग त्यामध्ये आपल्याला पीठ घालून घ्यायचं. आता मी सगळं पीठ घातलेलं आहे. कढई तेवढी मोठी आहे आणि तेवढ्या कढईमध्ये हे पीठ बसलेलं आहे. आता भलेही हे तुम्हाला जास्त वाटत असेल माझ्या कढईमध्ये, पण जसं जसं पीठ भाजत जाईल तसं तसं ते कमी होत जाणार आहे, कारण ते मोकळं आहे आणि तूप घातलं की ते एकमेकांना तूप चिटकलं की होतं. आता तूप घालून घेतल्याच्या नंतरनं आपल्याला पीठ व्यवस्थित हलवून घ्यायचं, गुठळ्या मोडून घ्यायच्या. जर तुम्हाला इथे गुठळ्या मोडायला जमत नसेल तर काय करायचं आहे, हेच पीठ परत एकदा परातीमध्ये वतून घ्यायचं, हाताने परत एकदा पीठ चांगलं तूप घालून चोळून घ्यायचं आणि परत हे कढईमध्ये घालून थोडं थोडं तूप घालून पीठ आपल्याला इथे भाजून घ्यायचं. पीठ भाजण्यासाठी आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पुढे जाऊन मी तुम्हाला सांगणार आहे की मला हे पीठ 1 किलो डाळीचं पीठ भाजण्यासाठी किती वेळ लागलेला आहे. पीठ जेव्हा अर्ध्यावरती येतं भाजत भाजत तेव्हा तूप जे असतं ते पीठ सोडायला सुरुवात करतं आणि पिठाला ऑटोमॅटिक एक वलसरपणा येतो. तर इथे बघू शकता तूप मी थोडं थोडंसं घालत घालत हे पीठ इथे भाजत आलेले. सगळ्यात शेवटी आता हे तुम्ही बघू शकता छान त्याचा गोळा बनतोय. पिठामध्ये तूप व्यवस्थित मुरलं गेलेलं आहे. सगळ्यात शेवटी आता मी एक पळीभर घालून घेतलेले तूप आणि इथे बघू शकताय छान पिठाचा गोळा बनतोय. जेव्हा सुरुवातीला आपण कढईमध्ये पीठ घातलं तेव्हा खूप वाटत होतं, पण भाजताना तुम्ही इथे बघू शकताय भाजत आलं की आपलं हे पीठ कमी झालेलं आहे. तर साधारणतः हे पीठ भाजण्यासाठी मला 45 ते 46 मिनटं लागलेले. 1 किलो डाळीचं म्हणजे 1 किलो पीठ भाजण्यासाठी मला 45 ते 46 मिनटं मला इथे लागलेले. तुम्हाला थोडंसं आड्याल पाड्याल होऊ शकतं, पण एवढा वेळ मात्र तुम्हाला हे पीठ भाजण्यासाठी लागू शकतं. मॅचरनी परत एकदा पीठ आपल्याला व्यवस्थित मोडून घ्यायचं आहे. बघू शकताय एकदम स्मूथ झालेलं आहे, पातळ झालेलं आहे, अजिबात उलाटण्याला चिटकत नाही आहे, सहज असं खाली निसरून पडते. म्हणजे पीठ आपलं परफेक्ट भाजलं गेलेलं आहे. कढईमध्ये पीठ आपल्याला गार करायला ठेवायचं आहे. पीठ गार झाल्याच्या नंतरनं आपल्याला यामध्ये विलायची पावडर, गोडाचा पदार्थ आहे म्हणून चिमूटभर मीठ आणि मगज मी इथे घालून घेतलेले आहे. इथे आपल्याला आता तगार घालून घ्यायची, म्हणजे साखर आपल्याला घालून घ्यायची आहे, पण पीठ पूर्ण गार करून घ्यायचं आणि मग यामध्ये साखर घालायची. तशी साखर तुम्ही इथे घालू नका. आता पीठ जरी तुम्हाला वाटत असेल की हे पातळ झालं आहे, पण एकदा जर आपण यामध्ये तगार किंवा तुम्ही पिठी साखर घालणार असाल, ती घातल्याच्या नंतर ना अजिबात तुम्हाला हे पीठ पातळ वाटणार नाही. हाताला अजिबात पीठ चिटकत नाही आहे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. अजिबात असं परातीला सुद्धा ते चिटकत नाही. आता जेवढं गोड आपल्याला लाडू पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. पिठी साखर किंवा तगार तुम्ही इथे घालू शकता. तुमच्या गोडीवरती अवलंबून आहे, तुम्हाला गोड किती आवडतं त्यावरती तुम्हाला इथे घालायचं, कमी जास्त होऊ शकतं. आता इथे आपण पिठी साखर घातल्याच्या नंतरनं किंवा तगार घातल्याच्या नंतरनं आपल्या हाताच्या गरमीपणामुळे सुद्धा पीठ जरासं पातळ होतं. अशा वेळेस लाडू लगेच बांधायला नाही घ्यायचं, तर 10-1 मिनटं असंच आपल्याला पीठ इथे असं पांगून सोडून द्यायचं. आणि 10 मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकता पीठ असं कडक वाटतंय, लाडू व्यवस्थित बनतोय. आता इथे तुम्ही काजू बदाम काय तुम्हाला सजावटीसाठी लावायचे ते तुम्ही इथे लावू शकताय. आणि छोटे छोटे आपल्याला बनवायचं, पण इथे बनवताना आता पीठ अजिबात मिक्स करायचं नाही. तर इथे बघू शकता अजिबात रळलेलं नाही आहे, पसरलेले नाही आहे, काळे बिळे लाल बिल असे काही झालेले नाही. कलर पण एक संग आलेला आहे. गोल गरगरीत असे बेसन लाडू बनवून.